माझं नाव वैष्णवी साखरे आहे. मला खूप छान वाटतं आहे आज हे पिंकी रिक्षाचं उद्घाटन झालं आणि मेन म्हणजे मला नाशिकमधून पहिली रिक्षा प्रोव्हाइड केली जाते, त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
महिला व बाल कल्याण विभागाकडून महिलांना सक्षम बनवण्यासाठी पाऊल टाकले जात असतानाच आता ई पिंक रिक्षाद्वारे खऱ्या अर्थाने महिला या सक्षम होणार आहे.
आणि मॅडम तटकरे मॅडम आणि छगन भुजबळ सर पण माझ्या रिक्षामध्ये फर्स्ट ड्राईव्ह केली त्यांनी, ते पण मला खूप अभिमान वाटतो.
नाशिकमध्ये सुरुवातीला पंचवीस ई पिंक रिक्षाचे वाटप महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने ही योजना महिलांसाठीच असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे देखील आवाहन करण्यात आले आहे.
ते महिला व बालविकास मंडळातर्फे फॉर्म भरावे लागेल तिकडे आणि जे त्यांच्या अटी आणि पात्रता वगैरे आहे ते पूर्ण फॉलो करून फॉर्म भरावं लागेल आणि आपली बँक प्रोसेस पूर्ण करायला लागेल. याच्यामध्ये तीस टक्के सबसिडी मिळणार आहे, वीस टक्के गव्हर्मेंट आणि दहा टक्के शोरूमकडनं आणि सत्तर टक्के आपल्याला लोन करावं लागेल.
यासाठी राज्य सरकारकडून विशेष अनुदान यामध्ये मिळणार आहे. तसेच इतर खाजगी व सहकारी बँकेकडून कमी व्याजदरात कर्जाची सुविधा देखील उपलब्ध असल्याने महिलांना आधार देणारी ही योजना ठरली आहे. विशेषतः विधवा, घटस्फोटीत बेसहारा महिलांसाठी ही पिंक रिक्षा त्यांचा आधार बनली असून यावर आता त्यांचं उपजीविकेचे साधन असणार आहे.
याची प्राईज आहे सर तीन लाख त्र्याऐंशी हजार रुपये आणि सबसिडी वगळून आपल्याला उरत आहे दोन लाख सा सा साश एकसष्ट हजार रुपये.
शासनकडून किती सबसिडी मिळते आणि अजून काय बोलले तुम्ही?
वीस टक्के शासनाकडे वीस आहे आणि आपले शोरूमकडनं दहा टक्के, अशी तीस टक्के सबसिडी होणार आहे आणि सत्तर टक्के लोन.
दहा.
यासाठी जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. याची प्रक्रिया अगदी सुलभ असल्याचं देखील काही महिलांनी त्यांच्या प्रतिक्रियेतून व्यक्त केलंय.
आणि रोजगार उपलब्ध करून दिला सरकारने आम्हाला, नोकरी करण्यापेक्षा नाही का आपलं आपलं बिझनेससारखं, आणि कॉन्फिडन्स आहे करू शकतो मी, कारण मला आवड पण होती याच्यामध्ये.
सिंह सिंहस्थ पण आहे.
हो
तुमचं अजून काय काय स्वप्न असेल यामध्ये?
नाही, असंच क स्वप्न म्हणजे हेच आता आपलं इन्कम वाढत वाढेल बुवा, आपण त्याच्यानुसार मग आपलं पुढचं काय प्लॅनिंग ते गोल ठरवता येईल नाही का. आज पंचवीस लेडीजना त्यांनी हे दिले, चावी दिली.
चाळीस महिलांना, पंचवीस महिलांना.
नाही पंचवीस, हां ट्वेंटी फाईव्ह. हां
आणि याच्यासाठी तुम्हाला ट्रेनिंगचं कसं?
हां ट्रेनिंग पण दिली आम्हाला शोरूमकडनं दहा दिवसाची,
बरं, किती दिवसाची ट्रेनिंग असते?
दहा दिवसाची त्याच्यामध्ये येऊन जाते, कारण इझिली आपलं स्कूटर बटन स्कूटर स्टार्टर असते ना तशीच आहे, याला काही गिअर वगैरे काही नाही आहे, फक्त हँडल आणि बटन स्टार्टवर.
दहा. या रिक्षामध्ये किती अ, प्रवासी वाहू शकताय तुम्ही? काही काय काय डॉक्युमेंट्स लागतात?
फोर सीटर आहे सर. अजून काही नाही, आपल्याला ट्रेनिंग घ्यायची आणि टेस्ट ड्राईव्ह द्यावं लागते तिकडे आर टी ओ ऑफिसला.
त्याच्यात जर पास झालो तर आपल्याला मग लायसन मिळून जातं.
साधारण एका
ॲक्च्युली माझ्याकडे आहे ऑलरेडी, पण मग ते लोडिंग गाडीच आहे, थ्री व्हीलर.
साधारण ही बॅटरी किती किलोमीटर चालणार, कसं काय चार्जिंग केल्यानंतर एकदा?
शोरूमने एकशे वीस किलोमीटरचं दिले मायलेज. हो हो एकशे वीस.
एकशे वीस. त्यानंतर शहरात ठिकठिकाणी चार्जिंग
हो, चार्जिंग पॉईंट आणि आपलं बस स्टॉप, हे आपलं रिक्षा स्टँड पण लेडीजसाठी चालले त्यांचे प्रयत्न.
केलेलं आहे.
हो.
नवीन व्यवहार सुरू केला आता रिक्षा, तर त्याच्यात थोडा हातभार लावू. दोन पोरी आहे, त्यांच्या शिक्षणासाठी कामं येईल, मदत होईल काही.
अजून काय स्वप्न आहे तुमचे आता?
हाय, पोरींना शिकवायचं, प पुढं मदत करायची, घर करायचं, भरपूर स्वप्न आहे, होईल ते हळूहळू. कारण की मिस्टर पण जिम ट्रेनर आहे, त्यांना पण हातभार लागेल. ठीक आहे, शासनाने जे मदत केली महिलांसाठी ती खूप चांगली आहे. महिला आपल्या पायावर स्वतः उभं राहील म्हणून त्यांचं आभार मानते मी शासनाचं.
Bureau report, Nashik Varta news, Nashik.
Thank you.